अनुसया व सीतेची भेट सीतेने विन ऐकोन यात्रीचे वचन, सौमित्रे वंदिले तिचे चरण, सीतेने घातले लोटांगण, तिथले आलिंगन अनुसये.
हा, विद्वानाला विद्वान भेटल्यानंतर त्याची कदर होतीये. हा, आणि विद्वानाला विद्वानाची कदर असते. अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये आल्यानंतर आईसाहेब सीतादेवीनं अत्री ऋषीच्या असणाऱ्या पत्नीचं दर्शन घेतलं. लक्ष्मणानं या असणाऱ्या अत्री ऋषीचं दर्शन घेतलं आणि सांगितलं, बाबा आणि नेहमी संताच्या संगती मनोमार्गगती. देवाची जर आपल्याला प्राप्ती करून घ्यायची असेल तर देवाकडे आधी जायचं नाही, आपण भक्तीच्या माध्यमातून जावं लागतंय, त्याच्याशिवाय देव आपल्याला मिळत नाही. आणि हेच केलंय, कारण ऋषीमुनीच्या ठिकाणी, ब्राह्मणाच्या ठिकाणी जगाचा मालक आलेला आहे, देव घरी आलेला आहे, तर त्या देवाची किंमत त्यांना कळली का? ज्याला ज्ञान नाही त्याला नाही कळली. सांगितलं इथं आपलं मालक विकत नाही, इथं राहण्याचा अर्थच काय आहे का काही अर्थ? म्हणून या ठिकाणी अत्री ऋषीच्या आश्रमाच्या ठिकाणी गेलेले आहे आणि ते असणारा अत्री ऋषीची आणि त्यांच्या असणाऱ्या ज्या पत्नी आणि या असणारे तिघा जण जे आहेत, पाच जण, या पाच जणांचा महाराजा त्या ठिकाणी विचार सुरू होईल आणि काय संवाद होतो ते आपण एक चित्तानं ऐकायचा आहे.
सीतेसी देखताची दृष्टी अनुसयेसी सुखानंद पोटी, धन्य धन्य तू गोरटी पती सानिधी पतिव्रता.
हो. अहो मावशी, बायाचा आवाज लय खन्न असते, तुम्ही कमळ असं कचायला लागला. आणि इथं कोण करतो तसल्यावर तसले फसले फसले तिथं. इथं कोण आपल्याला नाव उठून राहिलं? लावू नका, कारण तुमचा आवाज पडला तर मी पडल आणि आपण तुमचा जर आवाज नाही चालला तर हे लगेच मागून आपल्याला बाण मारायला टपलेलेच आहे. मग बघा बाबा, तुम्ही तुम्ही ठरवा काय आहे त्या. घ्या.
सीतेसी देखता ताची दृष्टी अनुसया सुखानंद पोटी, धन्य धन्य तू गोरटी पती सन्निध पतिव्रता.
कारण या ठिकाणी वारकऱ्याच्या घरी संत आले घरा तोच दिवाळी दसरा. या ठिकाणी देव घराला आलेला आहे आणि या ठिकाणी अत्री ऋषीला आणि त्याच्या पत्नीला आनंदी आनंद असा झालेला आहे.
तुझे अंगी बाळपण पतीच्या व्रत अनुलक्षण, चरणाचाली वनाभिगमन तू संपूर्ण पतिव्रता.
कारण योगियाच्या खुणा योगी जाणे. हा, ज्ञाना असणारा ज्ञानियाचा असणारी कदर ज्ञानी माणूस करतो. या ठिकाणी सांगितलं, अत्री ऋषीची पत्नी अनुसया म्हणतीये, अगं सीते, तू खरी भाग्यवान आहेस. हा, तुझ्या भाग्याला सीमा नाही. ज्या मार्गाने तुझा पती चाललाय त्याच मार्गाने तू चाललीस, म्हणून तू खरी पतिव्रता आहेस. अशी अनुसया बोलल्यानंतर आई साहेब सीतादेवी काय म्हणतात?
पतीचे वचन अनुलंघिता अनुसारे पतीच्या व्रता, तेची सती पतिव्रता ते तू सीता सौभाग्य.
सीते, अगं जे मालकाचा, आपल्या मालकाचा शब्द पडू देत नाही, हा तो असणारी ती खरी पतिव्रता आहे. नाही तर मालक घरात पडल्या बरोबर येडं वाकडं तोंड आणि कसणुक करायचं आणि पाय दंडाना आपटायचं आणि पतीचा अवमान करायचा आहे. अशा ह्या त्या नसत्यात. तू पतिव्रता आहेस, तू या जगाच्या मालकाची पत्नी आहेस, तू सर्व सुखाचा असणारा त्याग केलास, राज्याचा त्याग केलास आणि तू तुझ्या मालकाबरोबर आली आहेस. म्हणून महाराज सांगतात या ठिकाणी, माऊली सांगते, चंद्र ते ते चंद्रिका, शंभू ते ते अंबिका, संत ते ते विवेका असले की जे सांगितलं, जिथं मालक आहे तिथं असणारा पत्नी जायलाच पाहिजे, सुखातही पतीला साथ द्यायलाच पाहिजे आणि सुखात साथ द्यायलाच पाहिजे. तू दुःखात सुद्धा साथ दिलीस म्हणून या ठिकाणी सीते तू पतिव्रता आहेस, धन्य आहेस तू.
आयसी करून या स्तुती उचलून या दोही हाती, आलिंगिली हाती प्रीती सतिया सती स्वानंद.
कारण या ठिकाणी महाराज एक एकाच्या हृदयीन गोडी साखरेच्या ठाई महाराजा दोघाचा विद्वानाचा सहाय झालेला आहे आणि कडकडून मिठी मारलेली आहे. मग सुखा काय उणे झाले सोयरे ती बोन. देवाच्या मालकाचे जगत जननीचं दर्शन झालं, विद्वानाला विद्वान भेटले, राम राम श्याम श्याम झाला आणि आनंद झालेला आहे.
जाणून सीतेच्या हृदय अनुसया झाली कृपायुक्त.
हो.
आपले पतिव्रतेचे व्रत सीतेशी देत स्वानंदे.
त्याला सांगितलं, सीते तू खरंच गुणवान आहेस ग, नाहीतर मोठं म्हणलं जया अंगी मोठे पण तया यातना कठीण, पण तू समजा एवढं तुझं दुःख आलं तर हसत हसत त्या दुःखाचा स्वीकार केला आणि प्रभू बरोबर गेलेले आहेस. सीते तू धन्य आहेस. आणि म्हणून या ठिकाणी सांगितलं. आणि अत्री ऋषीची पत्नी काय साधी होय? तुम्ही ऐकलेलं नाही होय? अहो तिने देवाला ज्याला असणार आपले बाळ बनवलं, तेवढी ताकद, एवढी सामर्थ्यवान आहे. अशी असणारी माऊली, अशी पतिव्रता या ठिकाणी अनुसया सीतामातेची महाराजा स्तुती करू लागली आणि गुणगान गाऊ लागले.
देऊन या पतिव्रतेचे व्रत अनुसया उल्हास युक्त.
हो.
दिव्य वस्त्रे अंगार युक्त स्वानंद देत ते ऐका.
त्यावेळेला आपण महाराज हे बघा, गरिबी श्रीमंती क्षणाची सावली आहे. आज आपण गरीब मोठे, उद्या काय होतं हे सांगता येत नाही, पण आपला अतिथी धर्म कधी करायचं नाही. संत आले घरा, एखादा साधू संत घरी आला आणि आपले घरी जर समजा दोन टाइम खाण्याची भ्रांत असेल तर कमीत कमी पाणी तरी द्यावं. पाणी नाही दिलं तर जेवढं शब्द सुमनानं गोड बोलावं आणि आदर आदर करावं, ते खरी असणारी देवाची भक्ती आहे आणि हे भक्तीचे लक्षण आहे. ही असणारी अत्री ऋषीची पत्नी अनुसया आईसाहेब सीता देवीला महाराज जे आपल्या आश्रमात जे होतं, कारण तुम्हाला सांगू का, साधू संत जे देवाची भक्ती करतात ना ते श्रीमंत नसते. कारण त्यांना सांगितले आम्हा घरी धन शब्दाच्या त्या राशी, तुम्ही म्हणता सोने सोने रूपे आम्हा मृत्तिके समान माणिक पाषाण खडे. जसे तुकाराम महाराजांना सांगितलंय की अरे आम्ही आमच्याकडे धन म्हणजे देवाचं गुणगान नाम चिंतन करणं हेच धन आहे. आणि हेच आहे परमार्थ महाधन. बरोबर आहे कुरवडे महाराज? परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण ते होया जतन हे सुपाय सुलभ नामाचे. हे देवाचं नाम चिंतन हे खरं धन आहे, तुम्हा आम्हाला तारणार आहे. आणि हीच अनुसया आई साहेब सीतादेवीला शिकवून देऊ लागले आणि ज्ञानाच्या गोष्टी सांगू लागली, उपदेश करू लागले. वा माऊली हा.
अनुसया कृपायुक्त सीतेशी दिव्य वस्त्रे नेसवित आणि दिव्य चंदने चर्चित माळा घालीत दिव्य सुमने.
जे आपल्या घरामध्ये जे आपली साडी चोळी जी कापडे होते कुणीतरी दिलेले तुमच्यासारख्या अन्नदात्यानं, तीच असणारी एक साडी चोळी काढली, आई साहेब सीतादेवीला घातलेली आहे. तिथं जे झाडातले जे असणारे काही फुलाच्या ज्या माळ होती घे, ती माळ त्यांच्या गळ्यात घातलं आणि आदर आतिथ्य केले. म्हणजे माय तू जरी जगाच्या मालकाची पत्नी असली तर आम्ही ऋषी मुनी या जंगलात राहणारे आहेत, जी सेवा जी आहे जे आम्ही ते तुला अर्पण केलं तू ते गोड मानून घे, अशी आई साहेब असणारी अनुसया माता बोलू लागलेली आहे.
सीतेचे पूर्ववया कोड घातला तोडाचा पै तोड, अहर्निशी पडले उजेड सरली चाड शशी सूर्या.
हो, अव आपली लेक घरी आल्यानंतर लई दिवसांनी यावं आणि घरी काही नसावं, हिथून एक गुळ उदार आणतो, तिथून कुणाकून तरी पीठ आणतो, कुणाकून डाळ आणतो, जसं गोडधोड करतात तसं अनुसयाने सांगितलं जगाचा मालक माझ्या घरी आलाय, जगाच्या मालकाची पत्नी माझ्या घरी आलेली आहे, असे पुन्हा योग पुन्हा पुन्हा यायचा नाही, म्हणून यांच्यासाठी काहीतरी गोडधोड करावं आणि त्यांचं चांगलं आदर आतिथ्य करावं असं आई साहेबची अनुसया मातेनं मनाच्या ठिकाणी निश्चय केलेला आहे.
तोडाची या दिव्य दीप्ती शशी सूर्य खद्योत होती, अनुसयेची निज ख्याती पती समर्थे पतिव्रत.
मग मला सांगा, जगाचा मालक आहे ते मालक आहे आणि जगाची मालकीन आधी माया शक्ती ती मालकाची पत्नी, मग कुठं काय नाक चपट राहील का, कटा का डोळा हेकणार राहील का, काय विद्रूप राहील, लंगड्या तीन ठिकाणी असं फरकत असेल, असं होईल का हो? शक्यच नाही. सांगितलं बाबा असा जोडा आहे, असा जोडा आहे की त्या जोड्याचं जेवढं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे, तेवढा जोडा छान आहे.
जिचा लागताची हात तिन्ही देव झाले अपत्य, तिथे सामर्थ्य अति अद्भुत सोय अर्पित सीतेसी.
कारण आई जगा लक्ष्मीच आहे आणि लक्ष्मीची असणारी जी पूजा करायला लागली तिथं काय काय मंगळ सुखा काय होणे झाले सोयरे त्रिभुवन अशी अवस्था आहे. आणि त्याचे आदर आतिथ्य ही असणारी ऋषीची असणारी पत्नी माती आधी असणारी अनुसया माता करू लागलेली आहे.
माझी दिव्य वस्त्राची थोरी मळीन नव्हते परिचारी.
बाबा.
जाऊन नेणती रजकद्वारी निज तेजा कारी निर्मळ.
त्याने सांगितलं, बाई हे मी जे वस्त्रदान करते ना, तुला जे घालते ते पवित्र आहे, हे असणं अपवित्र नाही. आणि तुला देवाला जे व्हायचंय, देवाला जे दान करायचंय, तर पवित्र दान केलं पाहिजे आणि शुद्ध मनाने केलं पाहिजे. म्हणून महाराज सांगतात, बाबा इथं इथं ते करावे देवाचे चिंतन. आणि देवाचं चिंतन करीत असताना शुद्ध भाव, भक्ती, प्रेम हे शुद्ध अंतःकरणानं दिलं ना तरच देवाला पावतय आणि आपल्या जीवाचं सार्थक होतंय.
मुठी धुता ओहोळे ना जाना देही दिव्य चंदनाचे महिमान.
हो.
करिता अभ्यंग मर्दन सुगंध पन्ना उडेना.
मग आईसाहेब सीतादेवीला महाराजा चंदनाची उटी लावलेली आहे, अभ्यंगासना स्नान घातलं, नऊ घातलेलं आहे, मस्त असं जेवढं आदर आतिथ्य करायचं आहे तेवढं आदर आतिथ्य या ऋषी मुनीनं केलेलं आहे.
दिव्य सुमनाची माळा सुकोने ने कदा काळा नित्य टवटवीत गळा सुपरिमाळा मगध.
असा हार घातला, किती असणार का आपला हार असा घातला तर घंटेनं सुकून जातोय. आणि असे असणार शुद्ध असणारी एक माळ या ठिकाणी अत्रि ऋषीच्या पत्नीने घातलेली आहे. आणि माऊली हो.